नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरुडकर. आता आपण आहे शहर विकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक 2च्या नगरसेवक पदाच्या उमेदवार साक्षी आमडोस्कर ताई यांच्यासोबत. नमस्कार ताई.
नमस्कार.
प्रचार अंतिम टप्प्यात आहे. तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार करताय, तर नागरिकांमधून काय प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
नागरिकांमधून मला खूप प्रतिसाद मिळतोय. आमच्या वॉर्डमधून सर्वांचाच खूप चांगला प्रतिसाद आहे.
नगरसेविकापदी निवडून आल्यानंतर तुमचं व्हिजन काय असेल?
नगरसेविकापदी निवडून आल्यावर मी जास्तीत जास्त महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करेन. तसेच आमच्या वॉर्डमध्ये ज्या काही सुखसोयी नाही आहेत त्या मी नगरपंचायत मार्फत जास्तीत जास्त कशा आपल्या वॉर्डमध्ये सुधारणा होईल याकडे जास्त लक्ष देईन.
भागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नागरिकांना एवढेच आवाहन करते की मी सौ साक्षी संतोष आमडोस्कर वॉर्ड क्रमांक 2 मधून नगरसेविका या पदासाठी शहर विकास आघाडीकडनं उभी आहे. तरी आमची निशाणी नारळ आहे. नारळासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा. तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेशजी पारकर साहेब यांना सुद्धा यांची निशाणी नारळ आहे आणि नारळासमोरील बटन दाबून त्यांनाही भरघोस मतांनी निवडून द्या.
धन्यवाद ताई.
धन्यवाद.